आम्ही तर सगळ्यांनाच देतो भाई, आपला असा काय विषयच नसतं, कोणाचा पळो ना पळो, आज आपला पळतो उद्या त्यांचा पण पळू शकतो. तर आपण ज्यांचा फोन येईल त्यांना आपण होच बोलतो, नाही बोलत नाही कोणाला.
बरोबर बरोबर. गंधारी कल्याणकरांचा पाहिजे आणि एक चांगला असा गुलाल मुंबई वेळेच्या मैदानामध्ये झाला. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पाहिजेचा या सीझनला कितवा गुलाल?
आता आल्यापासून ह्यो दुसराच गुलाल झाला आणि दोनच मैदान आणले आतापर्यंत मैदानात.
दोन मैदाना पलवली, दोन्ही मैदानामध्ये गुलालचा मानकरी झालाय.
दोन्ही मैदान गुलाल झाला.
आजचं नियोजन कसं काय, पैऱ्यामध्ये कोण पळाला?
पहिल्या म्हणजे आमची घरचीच गाडी पळाली, आज नवीन आणलेला हा एक पळाला आणि आज पाहिजे पळाला.
त्याचं नाव काय?
कृष्णा.
कृष्णा आणि पाहिजे पळाला. बघतोय मी मागच्या सीझनला पाहिजेनी मला वाटतं सुरुवात केली होती, पण एक छाप सोडून गेलाय. पण आता मला वाटतं ती छाप पुन्हा एकदा त्याची आता दिसतोय. पहिल्या दुसऱ्या मैदानामध्ये दोन गुलालाचा मानकरी होतोय. आणि जसं आता तुम्ही नियोजन करता, तर आजचं नियोजन तुम्ही घरच्या घरचा केला, तर पैऱ्यांचं का मग पैरा वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये का नाही टाकला?
आज पोरांची सगळ्यांची इच्छा झाली का घरचीच गाडी पळवली, नवीन आणला म्हणून आपण पाहिजे मध्येच पळवला. पहिरा होता आपल्याला, त्यांना थोडा थांबवला आपण आणि घरची गाडी हाकलायची म्हणून घरचीच गाडी हाकली.
पैऱ्यांच्यासाठी काही अडचणी होतात का?
अडचणी तर सगळ्यांना येत असं असतात, पण तरी पण आम्ही प्रयत्न करीत असतो चांगल्या बैलात पळवण्याचा.
आणि कुठल्या साईडने गाडी पळवली आज?
आज उजव्या साईडने पळवली, यांना उजव्या खांदी दिला आज.
आणि याला कुठला खांद दिलता पाहिजे? पब्लिकला टाकला होता.
दोन्ही खांदी पब्लिकला पळतो, पण आज उजव्या खांदी पळवला.
बरोबर आहे. जो उंबरठ्याचा मैदान आहे, या मैदानाविषयी काय बोलाल? बघा, गाडा मालकांसाठी चांगला असा मैदान हा दुसरा मैदान, आणि मला वाटतं तुम्ही दुसऱ्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झाले.
आतापर्यंत दोन मैदान झाले, तर दोन्ही पण नियोजन एकदम चांगले झालेले ना. इथं खेळायला आम्हाला एकदम मजा येते, मस्त नरम मैदान आहे, तर बैला आणायला काय टेन्शन नाही वाटत इथे.
जशी उजव्या साईडनं गाडी आता तुम्ही सांगितली पळाली, सुट्टीविषयी काय बोलाल, कशी झाली सुट्टी?
आपली सुट्टी एक नंबरच होते. आपले सुट्टी मेकर म्हणजे सावाचे केशवदादा, केशवमामा दलवी सावाचे आणि आपले स्वतः मालक महेशदादा भोईर हेच असतात सुट्टी मेकर.
महेश दादा असतील, परत मंग्यादा
आणि ड्रायव्हर विषय कोण बसवला आज?
ड्रायव्हर म्हणजे आपले सगळे नामवंत ड्रायव्हर असतात, तसे आपले ज्ञानी मामा असतील, अरुणदादा असतील चिंचवलीचे.
आणि स्वतः महेश दादा पण बसतात कधी कधी.
महेश दादा पण असतात. बरोबर आहे. काय पळायला काय विशेष वाटला आज? कारण मला वाटतं दुसरा मुंबईचा हा दुसरा गुलाल आहे. काही बदल आहे का की त्याच मागच्या सीझनला जो स्पीड लावता तसा स्पीड आहे का आता?
स्पीडमध्ये काहीच फरक नाही, आता अजून थोडासा स्पीड वाढलेला आहे. आणि आता घाटावर नेला तेव्हा 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये अजून वाढत वाढतच गेला, तसं आता इथे आलं अजून थोडा वाढतच राहिले.
दोन चार मैदानामध्ये मला वाटतं गटपास पण झाला होता, फायनलला बसला होता का?
हो, फायनल पण मारली, एक ठिकाणी 3 नंबर केला, बाकी गटपास तर जवळजवळ 5-6 मैदान झालेलाच आहे.
एक नंबर पण केला आदतमध्ये.
आदतमध्ये एक नंबरच होता.
आदातमध्ये 1 नंबर केला,
आणि आता मग काय दातीला किती येतं?
आता दुसरा झाला.
दुसरा झालाय ना. आणि मुंबई बिंजोरचा खेळ चालू झालाय आता, खूप साऱ्या पायऱ्यांच्या पण मागण्या तुम्हाला होतील. मग जसं आता तुम्ही सांगता तुम्हाला अडचणी येतात, मग तुम्ही देणार का समोरच्याला बैल?
आम्ही तर सगळ्यांनाच देतो भाई, आपला असा काय विषयच नसतं, कोणाचा पळो ना पळो, आज आपला पळतो उद्या त्यांचा पण पळू शकतो. तर आपण ज्यांचा फोन येईल त्यांना आपण होच बोलतो, नाही बोलत नाही कोणाला.
बरोबर बरोबर आहे.
फक्त एवढाच का आपण थोडा थांबवतो.
आणि गांधारी कल्याणच्या नावाने पलतोय पाहिजे, कुणाच्या नावाने गाडी पलते?
क्रिशा मंगेश भोईर आणि रॉकेट चिक्या ग्रुप गांधारी.
या नावाने गाडी पलते. मैदानामध्ये नाव पण असते मला वाटतं तुमचं.
हो, नाव पण देतो आपल्याला, बैल असला का आपण नाव पण देतो.
आणि काही आठवणीची त्याची गाडी किंवा वरती झालेली काही मैदान, काय सांगाल कुठली गाडी सांग?
आठवणीतले म्हणजे आपले वरचेच मैदान राहतील. आदातमध्ये पळालेला आदात बदील आणि आपण आदात घेऊन फायनल मारलेली एक.
म्हणजे 400-500 गाड्यामध्ये आदत मग घेऊन
हां, आदात बैल टाकून आपण फायनल मारलेली.
म्हणजे आदतच मैदान आणि आदत बैल घेऊनच फायनल झाले.
हां, आदात घेतलेला आणि आपण दुसरा टाकलेला.
मागच्या वर्षी आदतमध्ये पूर्ण बिनजोडमध्ये पूर्ण टॉपलाच खेळलो आपण.
बरोबर आहे. माझ्या चॅनलवरती मला वाटतं 2-4 मुलाखती पण आहेत.
आदत बैलाचं
जसं आता हा क्षेत्र चाललाय, मला वाटतं गाडा मालकांचे एकामेकांचे संवाद होतात की ही गाडी याला पळवूया, त्याच्यापदी तो पळवूया, तुमचं असं काही बोलणं होतंय कुठल्या गाडा मालकाशी?
आपलं होतंच.
आमचे जवळचे संबंध झाले, TTV वाले झाले, आपलेच आहेत असे खूप गाडा मालक आहेत. सुनील भोईर झाले, अजून आपले यांचं नाव काय, रुद्रवाले, बारावाले, कोनवाले, सूर्या ग्रुप कोनगाव, असे खूप आमच्या मैत्रीमध्येच खूप जागा गाड्या पळतात आमच्या.
बरोबर
आणि परेश शेठचा शंकरनी तर आम्हाला पहिल्यापासूनच साथ दिले. पहिले सुरुवातच परेश शेठच्या शंकरपासून झाली.
बरोबर. दिवाळीचा बैलपोळा आलाय, काय बोलाल या बैलपोळ्याविषयी?
बैलपोळ्याच्या सर्वप्रथम सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि आपला सण आहे तो आनंदात आणि उत्साहातच साजरा होणार. तुम्ही उत्साह बघालच या गंधारीला, उत्साह असेलच.
नक्कीच, बरोबर आहे. आणि जसा आज तुम्ही गुलाल घेतलाय, नक्कीच पुढच्या गुलालसाठी पण माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. तसं फायजीनी मागच्या सीझनला मैदानं गाजवली, या सीझनला पण अशी 2025-26 सीझन गाजवावा अशी प्रार्थना करतो मी.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.